चला, नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission online platform मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. चला, इतरांना व्हिडिओ शेअर करत चला. चला, खूप खूप स्वागत सर्वांचं. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपला मानसिक क्षमता चाचणी. यामध्ये आपल्याला परीक्षेमध्ये 50 पैकी 50 गुण जर मिळाले तर आपण 100% नवोदयला या ठिकाणी पास होणार आहोत. याच्यासाठी हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर पहा, गुण कसे मिळवायचे आणि काय करायचं हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला, इतरांनाही व्हिडिओ शेअर करत चला. ओके, चला, एकदा आवाज चेक करा, येतो का? ओके, चला, पहा या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर मानसिक क्षमता चाचणी यामध्ये तुम्हाला लक्षात येत आहे की किती प्रश्न असतात, तर 40 प्रश्न असतात. आपल्याला मानसिक क्षमताचे किती चॅप्टर आहेत नवोदयला तर ते सर्वांना माहिती आहे. चॅप्टरची सिक्वेन्स देखील तुम्हाला सर्वांना माहिती आहे. प्रत्येक चॅप्टर मधील प्रश्न हा महत्वाचा ठरतो, कारण तुम्हाला कुठला धडा सोपा आहे याच्यावर सगळे प्रश्न येत नाहीत. तर प्रत्येक धड्याला 4-4 क्वेश्चन आहेत. किती आहेत? 4-4. तर या धड्यामधील क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काय करावं लागतंय, पहा या ठिकाणी तुम्हाला धडा पहिला मधील असा क्वेश्चन जर आला, यामधील 4 पैकी एक आकृती वेगळी ओळखा. आपण काय करतो, अगोदर पाहतो 1 2 3, 3 पार्ट आहेत, मग 3 पार्ट कुठे कुठे आहेत असं न करता आपण काय करायचं, एक एक ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल करत जायचं, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी फास्ट येऊन जाईल. तर पहा, ह्या गोलचाच आपण फक्त विचार जर केला तर पुढे जाताना गोल एक घर पुढे गेला, परत हाच गोल एक घर पुढे गेला, परत हाच गोल या आकृतीमध्ये एक घर पुढे, म्हणजे या ठिकाणी यायला पाहिजे होता, आपण आलेला आहे का नाही. तसंच याही आकृतीचं जर हा जो कोपरा आहे याचा जर आपण निरीक्षण केलं, एक घर पुढे, परत एक घर पुढे, परत एक घर पुढे या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे याचा ऑप्शन काय येणार आहे, डी. तर आपण एक एक आकृती जी आपल्याला गटातली वेगळी आकृती ओळखायची, समजा आपल्याला सांगितलं A B C आणि या ठिकाणी दिले 10. तर गटातील वेगळं काय बरं? तर या ठिकाणी 10 हे उत्तर देताल तुम्ही, बरोबर आहे का? कारण या ठिकाणी 10 हा अंक आहे आणि बाकीचे सर्व काय आहेत? अक्षर आहेत. तसं आपल्याला या आकृतीमध्ये तसंच करायचं असते, एक आकृती फक्त वेगळी काढायची, मग ती कशाही पद्धतीत असेल तर आपल्याला. आणि परीक्षेमध्ये सगळ्यात महत्वाचा आपला वेळ महत्वाचा असते, कमी वेळेत फास्ट उत्तर काढायचं. कसं? कमी वेळेत. आता काय करणार बघा बरं, या ठिकाणी 1 2 3 गोल आहेत, 1 2 3 गोल आहेत, 3 गोल आहेत, या ठिकाणी 3 आहेत. पण या ठिकाणी 3 गोल असून प्रत्येक गोल या ठिकाणी एक गोल या ठिकाणी सर्वांचा कसा आहे आणि एक सर्व गोल एकमेकामध्ये आहेत, म्हणजे याचं उत्तर काय येत असते? ऑप्शन क्रमांक डी. म्हणजे आपण एक एका अँगलने एक एक आकृती चेक करायची. ठीक आहे, तर अजून एक क्वेश्चन यामध्ये घेऊया आपण, मग तुमच्या लक्षात येईल. पहा आता सर्व आकृत्या कशाच्या आहेत? वर्तुळ आहे, बरोबर आहे. इथपर्यंत सर्वांना लक्षात आहे. सर्व आकृतीचे दोन दोन भाग कसे येतात या ठिकाणी, म्हणजे दोन भागामध्ये रेषा आहेत, दोन भाग रिकामे आहेत. आता रेषाचा जो आकार आहे, रेषा आडव्या आहेत का उभ्या आहेत हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी निरीक्षण करायचे. पहा पहिल्या आकृतीत उभ्या, दुसऱ्या आकृतीत, तिसऱ्या आकृतीत. पहा या आकृतीत अशा आडव्या रेषा झालेली, इथं कशा पाहिजे होत्या? उभ्या, म्हणजे याचं ऑप्शन क्रमांक डी. असं आपण एक एक ऑप्शन या ठिकाणी चेक करून उत्तर या ठिकाणी आपण काढू शकतो. हा झाला पहिला धडा. आता दुसरा धडा कोणता आहे? तर तुम्हाला सर्व धड्याचे या ठिकाणी नावं वगैरे माहित असतील. आता जुळणारी आकृती, हा धडा सगळ्यांना सोपा जातो, काही जणांना अवघड जातो. पण सोपा जरी धडा असेल तरी आपल्याला काय होतं माहिती का, परीक्षेमध्ये वेळेअभावी आपण येणारी आकृती पण चुकून येतो परीक्षेमध्ये. आपल्याला हे करायचं नाही, कारण परीक्षेमध्ये जर आपल्याला इथं जर 50 पैकी 50 गुण मिळाले तर आपण 100% या ठिकाणी नवोदयला काय लागू, नवोदयला लागू शकतो, बरोबर आहे. त्यामुळे आकृती पाहताना आकृतीचा एक एक पार्ट पाहायचा, मग कसा पाहायचा बघा. आता सुरुवातीला या ठिकाणी हे जे दोन असं आहे तर कुठं कुठं आहे ऑप्शन, इथं नाही आहे असं जुटलेलं, म्हणजे हा कॅन्सल करायचा, इथे आहे, इथे आहे, इथे आहे. आता ऑप्शन कॅन्सल करत जायचं आपण. ओके, चला आता पुढे गेल्यानंतर मध्यभागी असा एक त्रिकोण आणि या ठिकाणी ही रेष इथे आहे, पण हा ऑप्शन आपला आधीच कॅन्सल झाला, म्हणजे ह्या आकृतीला पाहायचंच नाही आपण. ही आकृती काय करायची, बिंदास्त ही आकृती सोडून द्यायची आपण पहिली. ठीक आहे, दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये पहा हे जे रेषा आहेत हे जवळ आहेत, अशा लांब रेषा पाहिजेत, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल झाला आणि ही रेषा तर अशी चिकटलेली, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल. म्हणजे आपण उत्तर काढताना एक एक ऑप्शन कट करत जायचं, म्हणजे कट करत गेल्यामुळे काय होईल आपला त्या ठिकाणी वेळ थोडा थोडा त्या ठिकाणी आपला वाचल. वेळ वाचल्यानंतर आपल्याला दुसऱ्या प्रश्नाला म्हणजे गणित आणि भाषेला आपल्याला वेळ द्यायला या ठिकाणी मिळणार आहे. बरोबर आहे. आता ही आकृती आपल्याला ओळखायची एवढ्यापैकी कुठली येतं, तर काय करणार आपण, हा डावा भाग बघायचा आधी, डार्क आणि हा गोल. पहा या ठिकाणी हा त्रिकोण आहे, इथे आहे का तसा कॅन्सल, इथे आहे का आहे, इथे आहे का आहे, हाही कॅन्सल, म्हणजे दोन ऑप्शन आपले इथेच कॅन्सल झाले. मग दोन पैकी आपल्याला उत्तर काढणं कसं जाते, एकदम सोपं जाते. म्हणून आपण परत या ठिकाणी हा जर विचार केला तर हा चौकोन इथं आहे का नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. असं जर आपण एका एका प्रश्नामध्ये या ठिकाणी एक एक आकृती जर कट कट करत गेलो तर आपलं उत्तर फास्ट येईल, आपला या ठिकाणी वेळ वाचल आणि जो वेळ उरलाय तो आपल्याला भाषेला आणि गणिताला देण्यात येणार आहे. ओके, पहा या ठिकाणी आता ही आकृती सारखी कुठली आकृती, तर आपण अगोदर हे जर दोन त्रिकोण पाहिले तर ह्या रेषा आहेत, इथं आहे का तसं कॅन्सल, इथं आहे का कॅन्सल, इथं आहे का कॅन्सल, उत्तर काय आलं रे डी. म्हणजे किती वेळ वाचला आपला. तर असं आपण या ठिकाणी एक एक ऑप्शन पाहायचा, नसलेला जे ऑप्शन आहे त्याला काढून टाकायचं आणि बाकी आकृत्यांचा विचार करायचा असतो. ठीक आहे, आता हा प्रश्न आहे आपला बघा तिसरा धडा तुम्हाला सर्वांना माहिती आहे. काय करायचंय, आकृती पूर्ण करा, फिगर कंप्लीशन. या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे असे तीन पार्ट, चौथा पार्ट करण्यासाठी आपण फक्त हिला काय करायचं, असं जोडून घ्यायचं. ठीक आहे, झालं आपलं उत्तर. आता या ठिकाणी जोडल्याच्या नंतर परत या ठिकाणी एक रेष आहे आणि इथे एक रेष आहे, तर अशी आकृती आपल्याला कुठे पाहायला मिळते, कुठल्या ऑप्शन मध्ये पाहायला मिळते, झालं ऑप्शन क्रमांक डी मध्ये. तर असा आपण ही आकृती पूर्ण करायची, पूर्ण कशाने, पेन्सिलने तुम्ही करू शकता तिथं. ठीक आहे, आता ही आकृती पहा, पहा कसं असतंय कधी कधी 1 2 3 आणि 4 नंबर आहेत. तर पहा अपोजिट साईडच्या आकृत्या या ठिकाणी सारख्या असतात आणि ह्या अपोजिट साईडच्या म्हणजे इथं डार्क आहे तर इथं पण डार्क येणार आहे, इथं असा गोल होणार आहे, असे ऑप्शन कुठं कुठं येतं, तर इतकं जरी आपण काढलं तरी आपलं उत्तर या ठिकाणी येऊन जाते. म्हणजे काय करायचं, आकृती व्यवस्थित पाहायची. म्हणजे आकृतीला जर तुम्ही एकदा जर व्यवस्थित एका एका अँगलने विचार केला तर तुमचं उत्तर चुकणार नाही आणि परीक्षेत तुम्हाला या ठिकाणी 50 पैकी 50 गुण मिळतील. याच्यासाठी काय करणार तुम्ही, फक्त आकृतीचा एकच पार्ट पहा. आता काय करतात काही विद्यार्थी, काय करतात, पूर्णच आकृती बघतात. कशी पाहतात पाहता, हे भाग इथं आहे का, इतकं पाहायचीच गरज नाही. पाहायचं काय, फक्त इथं डार्क गोल आहे, इथं डार्क गोल येणार, संपला विषय हा इथं. म्हणजे असं कुठं आहे तर ऑप्शन क्रमांक 4 मध्ये झाला आपला वेळच वाचला, बाकी इकडं काही जोडायची गरज नाही. म्हणजे आपल्याला परीक्षेत काय करायचं असतं, फक्त वेळ महत्वाचा आहे, त्यामुळे एक एक अँगल पाहायचा. हा जर इथं जुटलेला दुसरीकडे जर ऑप्शन असता तर मग नंतर आपण हा पार्ट पाहिला असता. त्यामुळे आपण एका जरी पार्टहून आपलं उत्तर आलं तरी बाकीचे ऑप्शन काय करायचे, कट करत चालायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता ही आकृती आहे. आता पहा हे 1 2 3 आणि 4, पहा हे 2 आणि 3 हे काय येतं, तर हा भाग या साईडला होईल. म्हणजेच या ठिकाणची जर आकृती काढायची असेल तर सर्वात अगोदर अशी सरळ रेष असणाऱ्या आकृत्या आपण शोधायच्या.
तर पहा इथं ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल झाले, म्हणजे या ठिकाणी एक एक ऑप्शन कॅन्सल करत जायचं. आता हा जो इथला भाग आहे छोटासा, हा छोटासा भाग या ठिकाणी काय होणार आहे आपला, इथे येणार आहे. म्हणजे काय होणार आहे, आता लक्षात घ्या, हे असा त्रिकोण आणि या ठिकाणी काय होणार आहे, असा त्रिकोण होणार आहे आणि हा जो भाग आहे असा. तर असं आपल्याला कुठल्या ऑप्शन मध्ये पाहायला मिळते, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. लक्षात येते का? हे जे त्रिकोण आहेत तुम्ही म्हणता हे का नाही, तर इथं मोठाले त्रिकोण आहेत. असं आपण व्यवस्थित जर निरीक्षण केलं तर आपल्याला जो चौथा धडा आहे हा धडा आहे मालिका पूर्ण करा. आता मालिका पूर्ण करा म्हणजे काय, या दोघांचा काहीतरी संबंध असतो, पुढे जाताना काहीतरी झालं, पुढे जाताना काहीतरी झालं, असं आपण या ठिकाणी मालिका पूर्ण करा मध्ये पाहू शकतो. आता मालिका पूर्ण करा, इथं समजा तुम्हाला दिलं 2 3 5 7 आणि इथं प्रश्नचिन्ह, तर काय येईल रे इथं 2 3 5 7 ह्या कशा संख्या येतात, मूळ संख्या आहेत, हे तुमच्या लक्षात आलं. म्हणजे पुढे येणारी संख्या पण काय असली पाहिजे, मूळ असली पाहिजे, हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे पुढे चेंज होत चाललाय, काय होत चाललाय, चेंज. आता पहा या आकृतीमध्ये जर आपण विचार केला तर ही आकृती पुढे जाताना काय चेंज झाला, तर या ठिकाणी पहा डाव्या बाजूचा हा भाग कॅन्सल होऊन एक गोल वाढला, म्हणजे 1 2 3 या ठिकाणी इथं एक गोल, इथं 2 झाले आणि या ठिकाणी 3, म्हणजे येणाऱ्या आकृतीत 4 गोल होतील. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए आणि सी इथंच आपला कॅन्सल झाला आहे. इथपर्यंत लक्षात आलं तुम्हाला. आता इथं साईडने 1 2 3 4 आहेत, इथं 3 झाले, इथं 2 झाले, म्हणजे येणाऱ्या आकृतीत किती होणार आहे, 1. तर 1 असणाराच ऑप्शन शोधा, ऑप्शन क्रमांक 2. बाकी तुम्हाला काही पाहायची गरज पडणार नाही. असं जर तुम्ही परीक्षेत करत गेलात तर तुम्हाला 50 पैकी 50 गुण भेटणार. कशाला, मानसिक क्षमता चाचणीमध्ये. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची, घाई गडबडीमध्ये चुकून चुकीचं उत्तर लिहायचं नाही. लक्षात आलं तुम्हाला? चुकून सुद्धा चुकीचं उत्तर लिहायचं नाही आणि बाहेर आल्यावर म्हणायचं नाही मला हे माहित होतं पण मी सी करून आलो उत्तर, इथं बी होतं तर मी डीच गोल केलं, ए केलं, असं तुम्हाला कारण सांगायचं नाही. त्यामुळे आधीच लक्षात घेऊन व्यवस्थित एक एक अँगल आकृतीचा पाहायचा. आता पहा, ह्या मालिका पूर्ण करा मधला हा एक पुन्हा एक आणखीन प्रश्न घेतला आपण. पहा या आकृतीमध्ये काय बदल झाला या दोन, तर पहा ही आकृती इथं आली तर हे जे हे चंद्रासारखे अर्धे चंद्रासारखे भाग आहेत तर ते काय झाले वरच्या बाजूला, आणि इथं एक रेषे इथं 2 रेषा झाल्या. आता इथं 3 रेषा होतील तर इथं किती होणार आहे, 4. तर 4 रेषा असणारा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर 2 आणि 4 मध्ये हे दोन ऑप्शन कॅन्सल केले आपण. ओके, आता लक्षात घ्या, ह्या रेषा, हे जे अर्धा चंद्र आहे आणि इथला अर्धा चंद्र सेम आहे, म्हणजेच या ठिकाणी वरच्या बाजूला असा अर्धा चंद्र येईल, म्हणजेच याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर बरोबर असणार आहे. असं जर तुम्ही करत गेलात तर तुमचे मार्क या ठिकाणी आउट ऑफ मार्क तुम्हाला येऊन जाणार आहे. लक्षात येते. आता जो पाचवा धडा आहे, पाचवा धडा काय आहे तर या ठिकाणी परत एक आकृती आपण घेतलेली याच धड्यातली. आता या आकृतीतून पुढे जाताना या आकृतीत काय बदल केलाय तर एकच कुठलाही अँगल पकडा तुम्ही. जर आपण हा बाण विचार केला तर या आकृतीतून पुढच्या आकृतीत जाताना हा जो बाण आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशे एक घर मागे जातो, परत एक घर मागे जातो, परत एक घर मागे जाईल. म्हणजे इथं बाण येणाऱ्या किती आकृत्या आहेत हे लक्षात घ्यायचं. फक्त 1 मध्ये आहे, 2 मध्ये नाही, 3 मध्ये नाही, 4 मध्ये आहे. म्हणजे या दोन आकृत्या आपल्या कशा झाल्या, कॅन्सल झाल्या. मग आता आपल्याला उत्तर काय येणार आहे, एक तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 1 किंवा येणार आहे ऑप्शन क्रमांक डी. चला आता याच्या पुढचा भाग बघा, त्रिकोण. त्रिकोण पण काय झाला, इथं जाताना एक घर पुढं, पुन्हा जाताना एक घर पुढं, पुन्हा जाताना काय होईल, एक घर पुढं. म्हणजे हा त्रिकोण इथे जाणार आहे. इथे असणारे ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला आकृती पाहायला मिळते. असंच तुम्ही एक एक ऑप्शन या ठिकाणी काय करायचा, कट कट करत चालायचं, म्हणजे आपला या ठिकाणी वेळ वाचणार आहे. आता पहा याच्यामधले आता आपण समसंबंध आहे, समसंबंध अॅनालॉजी. या ठिकाणी दोन आकृत्याचा जो संबंध आहे तोच या दोन आकृत्याचा असतो, हे तर आपल्याला माहिती आहे. पण या दोघांचा काय संबंध आहे लक्षात घ्या. हे जे साईडचे दोन आहेत ती इथं एकमेकांमध्ये काय केले तर बदललेत, परंतु वरच्या बाजूला जो येणार आहे तो काय केलाय, त्याचा कलर पार्ट काढून टाकलेला आहे. तसंच करायचं, हे दोन एकमेकांमध्ये बदला, इथं त्रिकोण पाहिजे आणि इथे या ठिकाणी चौकोन, पण हा त्रिकोण जो आहे तो डार्क नसणार आहे. अशा आकृत्या आपल्याला 3 आणि 4 मध्ये पाहायला मिळतात. आता पहा परत इथं पुन्हा एक कलर काढला म्हणजे हे तर कॅन्सलच होईल, म्हणजेच आपलं उत्तर काय येणार आहे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर आपलं बरोबर येणार आहे. असं जर तुम्ही परीक्षेत केलं तर तुम्ही या ठिकाणी पैकीच्या पैकी गुण मिळवू शकता. ठीक आहे, आणखीन एक याच्यामधला आपण प्रश्न बघूया. पहा या दोघांमध्ये काय संबंध आहे, या दोघांमध्ये काय संबंध. पहा आता बरेच जण याचं उत्तर काय देतात, इथून इथं गेल्यावर प्लस झालं, मग इथून इथे गेल्यावर सुद्धा प्लस होईल आणि याचं उत्तर लिहून टाकतात ऑप्शन क्रमांक 4. तर 4 येईल का रे? नाही येणार. का? कारण इथं जरी तुम्हाला प्लस वाटलं तर इथं प्लस येणार नाही. का येणार नाही तर लक्षात घ्या, या आकृतीचे हे जे कोन आहेत एकमेकाला स्ट्रेट मध्ये जोडलेले आहेत, तसं या आकृतीला आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यावं लागेल. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी हे उत्तर येणार आहे. असं व्यवस्थित निरीक्षण करून आपण उत्तर द्यायचे. परीक्षा आहे म्हणून गडबडीत कुठलंही उत्तर ठीक करायचं नाही, वेळ पुरणार नाही असा काही नाही, सर्वांना वेळ पुरणार आहे, कारण वेळ खूप जास्त असतो. या दोन आकृत्याचा काय संबंध आहे, तर या दोन आकृत्याचा आपल्याला शोधायचा आहे. हे 180 अंशामध्ये जर फिरवलं तर असं तयार होईल, यालाही 180 अंशामध्ये फिरवा, किंवा जर हे लक्षात येत नसेल तर तुम्ही अगोदर ही जी दिसतो त्याला अगोदर आपण आरशातील प्रतिमा करा आणि नंतर त्याला परत पाण्यातील प्रतिबिंब करा. तसं जरी केलं तरी याचं उत्तर या ठिकाणी येऊन जातंय. ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर येईल. तर कसं येईल बघा, जर आपण या आकृतीला अगोदर आरशात जर घेतलं तर आरशातील प्रतिबिंब कसं होईल लक्षात घ्या इकडं. तर हे जे पी आहे सीपी सीपी, हे पी चं तोंड कुठं होणार आहे, या साईडला होणार आहे, आणि सी जो आहे तो असा होईल. आणि परत याला जर पाण्यातील प्रतिबिंब केलं या ठिकाणी तर हा जो पी आहे असा होईल आणि सी असा होईल. म्हणजेच या ठिकाणी असं जर आपण निरीक्षणात केलं तर आपले सर्व उत्तर या ठिकाणी परीक्षेमध्ये येणार आहेत, बरोबर. आता आपण भौमितिक पूर्ण रचना जी आहे ती कशी करायची, तर फक्त ही आकृती जोडून घ्यायची. काय करायची, जोडून, किंवा मग ही आकृती अशी या ठिकाणी घ्यायची आणि कुठल्या आकृतीमध्ये पूर्ण बसते ते पाहायचं. तर पहा बरं, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं मी, ही आकृती अशी फक्त आपल्याला कंप्लीट करायची असते. काय करायची असते, कंप्लीट. आणि हा मधला भाग जो आहे तो असा डार्क जर केला तर आपल्याला ती आकृती या ठिकाणी मिळत असते. लक्षात आलं. आता या ठिकाणी जर आपल्याला कळत नसेल की आकृती कशी कंप्लीट करायची इथं, तर काय करायचं, सरळ ही आकृती एवढ्या आकृतीपैकी कुठं बसते हे जरी शोधलं तरी तुमचं उत्तर येऊन जाईल. तर पहा, जर आपण ही आकृती अशी कंप्लीट केली आणि याला जर आपण डार्क करून घेतलं तर लक्षात घ्या हा या ठिकाणी कंप्लीट बसतो. इथे का बसत नाही, कारण याच्या लाईन सरळ आहे, त्याच्या क्रॉस आहे, हे लक्षात घ्यायचं. ओके, ऑप्शन क्रमांक बी. असं आपण एक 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 प्रश्न जर व्यवस्थित पाहत गेलो तर या ठिकाणी आपल्याला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, आता परत याला आपण जर असा गोल पूर्ण करून घेतला तर, आणि हा जो मधला भाग आहे हा डार्क जर केला तर अशी आकृती आपल्याला कुठल्या ऑप्शन मध्ये पाहायला मिळते, तर ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर असणार आहे. असं आपण एका एका आकृतीचं पाहायचं. ओके, आता बरेच जण काय करतात, ही आकृती आपल्याला काय करायची, आरशातील प्रतिबिंब आहे, मग काय करणार, अशी घेणार, इकडं टाका, असं करा, तसं करा, एक एक पार्ट चेक करायचा. आता हा त्रिकोण आहे, खाल्ल्या बाजूला या ठिकाणी असा त्रिकोण आहे, म्हणजे जर या साईडला गेला तरी तो तसाच राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे का? नाही. या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 उत्तर आलं. पहा, आकृतीचा एकच पार्ट पाहिला तरी तुमचं उत्तर अगदी बरोबर येतंय. त्यामुळं आकृतीचा फक्त एकच पार्ट लक्षात घ्या. सगळे पार्ट जरी तुम्ही व्यवस्थित नाही चेक केले, एक जर पार्ट तुमचा आला तर उत्तर आलं तर पुन्हा आपल्याला परत सगळी आकृती या ठिकाणी पाहायची गरज पडणार नाही. त्यामुळं आकृतीचा एक पार्ट घ्यायचा, ऑप्शन बघायचा, नसणारे ऑप्शन डिलीट करायचे, डायरेक्ट पहिल्याच ऑप्शन म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये उत्तर आलं तर आपला परीक्षेमध्ये काय वाचणार आहे, वेळ वाचणार आहे. त्यामुळं एक एक प्रश्नाला, एका एका प्रश्नाला व्यवस्थित पहा. परीक्षेमध्ये बिलकुलही तुम्ही वेळ नाही म्हणून गडबडीमध्ये उत्तर द्यायचे नाही, लक्षात घ्या. आता आरशातील प्रतिबिंबामध्ये तुम्हाला सांगितलं मी, आरशातच ज्यावेळेस आकृती जाते त्यावेळी डावा भाग उजवीकडे जातो, उजवा भाग डावीकडे जात असतो. हा जो भाग आहे तो या बाजूला जाणार, म्हणजे इथे एक, इथे आहे, इथे आहे, म्हणजे हा ऑप्शन आपला काय झाला, कॅन्सल झाला. त्यानंतर हा डार्क भाग आहे, हा तर येणारच नाही, म्हणजे उत्तर आपलं सी किंवा डी मध्ये असणार आहे. ही जर या ठिकाणी जी आपण रेषा ओढलेल्या आहेत या भागामध्ये, तर हा भाग डावीकडे असल्यामुळे उजवीकडे जाईल, हे लक्षात आपण घ्यायचं. आणि इतक्या सोप्या पद्धतीने याचे उत्तर आपण परीक्षेमध्ये जर लिहिले तर आपल्याला या ठिकाणी परीक्षेमध्ये आकृत्यामध्ये पैकीच्या पैकी गुण येणंही येणे, बरोबर आहे. त्यामुळं नीट निरीक्षण करून या ठिकाणी उत्तर देत चालायचं. आता पहा, हा मग आपण एक प्रश्न घेतलाय, तर बऱ्याच वेळेस काय होतं माहिती का, आरशातील प्रतिबिंब आहे, पण या ठिकाणी एक्स आणि वाय ऍक्सिस खालील बाजूला दिलेला आहे. कुठल्या? खालील बाजूला. तर याचा अर्थ याचं आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब करावं लागणार आहे. म्हणजे ही आकृती जी असते, खालचा भाग वरच्या बाजूला जातो, वरचा भाग खालील बाजूला जातो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आणि उदाहरणार्थ समजा ए घेतला आपण, काय घेतला ए, तर ए चा वरील भाग काय होतो, खाली जातो आणि खालील भाग वर येतो, म्हणजे ए अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. तर ही आकृती कशी दिसेल, तर हा जो क्रॉस भाग आहे तो या ठिकाणी या इथे येणार आहे. कसा येईल मग, असा होईल हा रेष ही डी ची, आणि या ठिकाणी असा भाग होईल. असा डी असणारा भाग आपल्याला फक्त या दोन आकृत्यात पाहायला मिळतो. हे दोन ऑप्शन आपले कट करा, डिलीट करा, लक्षात घ्या. आता हा जो वरील भाग आहे हा त्रिकोण मध्ये अर्धा आहे आणि बाहेर अर्धा आहे, तर हा भाग जो आहे या इथे येणार आहे आणि इथला जो त्रिकोण आहे तो त्रिकोण या ठिकाणी असा मध्ये असणार आहे आणि बाहेर असणार आहे. तर बाहेर त्रिकोण असणारी आकृती फक्त डी आहे. असं एक एक अँगलनी जर आपण चेक करत गेलो त्या ठिकाणी आपल्याला आकृत्याची उत्तरं फास्ट येतात. काय करायचं, ऑप्शन कट करत चालायचं, एक एक ऑप्शन कमी कमी करत चालायचा. ठीक आहे. आता घडी घाला आणि उघडा, याच्यामध्ये आता तुम्हाला याच्यामध्ये काय सोपी पद्धत, जिथं आकृती थांबलेली, आता इथं मधल्या बाजूला मुडपलेली, मग उघडताना बाहेरील बाजूला, म्हणजे इथं 3 टिंब असतील तर इथं परत 3 टिंब येतील, म्हणजे या ठिकाणी 6 टिंब असणाऱ्या आकृत्या ही नाहीये, ही नाहीये, म्हणजे या दोन पैकी एक उत्तर आपलं कन्फर्म येणार आहे. आता या बाजूला बाण आहे म्हणजे ही आकृती उघडताना इकडच्या बाजूला उघडेल आणि इकडच्या बाजूला आकृती उघडताना या ठिकाणी 1 2 आणि 3, 1 2 आणि 3 असे या ठिकाणी टिंब आपल्याला दिसतील. तर असं आपल्याला ऑप्शन क्रमांक सी मध्ये पाहायला मिळते. लक्षात येते? तर असं आपण या ठिकाणी एक एक ऑप्शन कट करून देखील उत्तर काढू शकतो. ठीक आहे. आता हा प्रश्न आहे. आता पहा बरं इथं किती आहेत, 1 2, म्हणजे ही आकृती परत अशी जर उघडली तर इथं पण 1 2, त्यानंतर परत 1 2 1 2 असं जर आपण करत गेलो तर असं आपल्याला कुठल्या आकृतीत पाहायला मिळते, ऑप्शन क्रमांक सी मध्ये. म्हणजे हा जो डार्क भाग आहे हा मध्ये डार्क होणार आहे. असं आपल्याला एक एक ऑप्शन मधून हे उत्तर काढायचे असतात. ठीक आहे. आता हा त्रिकोण घेतलाय, आता या त्रिकोणाला आपण या ठिकाणी मुडपलं म्हणजे उघडताना अर्धा त्रिकोण उघडला तर या ठिकाणी एक गोल तयार होईल आणि परत आता या ठिकाणी काय झालं, एक गोल अशी आकृती झाली. परत ही बाहेर बाजूला उघडताना परत गोल होईल आणि हा गोल इथे जाईल, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. असं तुम्ही आरशातील प्रतिमा सॉरी घडी घाला आणि उघडा यामध्ये आपण अशा पद्धतीने एक एक स्टेपने जर गेलो तर आपल्याला या ठिकाणी सर्व उत्तर काढणं सोपे जाते. ठीक आहे. चला आता नववा या ठिकाणी आपला आहे अवकाश कल्पना किंवा तुकडे जोडा आपण याला म्हणतो. या तुकड्याची आकृती तुम्हाला याही अगोदर सांगितली, याला नंबर द्यायचे 1 2 3. आता 3 1 2 3 नंबर आपल्याला या ठिकाणी 3 दिसतो, 1 2 इथं दिसतो, ऑप्शन क्रमांक सी. म्हणजे आपण जो भाग इथं नंबर दिले तो भाग कुठे दिसतो हे डायरेक्ट आपण पाहायचं. आता आपण 3 नंबरचा भाग जर नीट निरीक्षण केला तर दुसरीकडे कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही, म्हणून आपण याचं उत्तर असं या ठिकाणी काढू शकतो. ठीक आहे. आता हा बघा, याला जर एक भाग दिला तर 1 नंबरची आकृती आपल्याला इथे दिसत नाही, इथे दिसते, इथेही नाही, इथेही नाही, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. बाकी या दोन आकृत्या आपल्याला पाहायची सुद्धा गरज पडली नाही. असं कधी कधी होणार, याला 2 याला 3 नंबर दिले तर हे 2 आणि 3 इथं आपल्याला पाहायला मिळतात. काही आकृत्या अशा असतात की आपल्याला एक पार्ट पाहिला तर पूर्ण उत्तर येऊन जाते, त्यामुळं आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं, एक एक पार्ट निरीक्षण करून याचं उत्तर काढायचं असतं. आता पहा 1 आता मोठा त्रिकोण जो आहे तो कुठे आहे बरं? इथे आहे का? कॅन्सल. इथे आहे का? कॅन्सल. इथे आहे का? आहे. इथे आहे का? आहे. ठीक आहे. तर आता हा जो 2 आणि 3 नंबरचा भाग आहे तो या ठिकाणी इथे आणि इथेच पाहायला मिळतो आणि हा जो भाग आहे तो इथे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल करून टाका. असं आपण जर करत गेलो तर आपले उत्तर या ठिकाणी वेळेच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी मिळतात. आता लपलेली आकृती कशी शोधायची? तर लपलेली आकृती म्हणजे हा शेप आपल्याला कुठल्या भागामध्ये पाहायला मिळतो एवढ्या आकृत्यामध्ये, हा शेप लक्षात घ्यायचा आपण. तर हा काय आहे या ठिकाणी, ही पहा रेष या ठिकाणी, परत असं या ठिकाणी असं. आपण हा शेप कुठल्या याच्यामध्ये पाहायला मिळतो आपण पटकन निरीक्षण केलं की या ठिकाणी आपल्याला लक्षात येतो. आता हा यस आहे, असा यस तुम्हाला लक्षात आला असेल कशात आहे, डायरेक्ट एखाद्या वेळेस तुम्हाला निरीक्षण केल्या केल्या आकृती या ठिकाणी पाहायला मिळते. आता हा आहे, आता हा आहे एल, एल आणि अशी रेष आहे. एल कुठे कुठे या ठिकाणी आहे, पण अशी रेष आहे का? नाही. एल या ठिकाणी पण आहे, पण ही रेष इतकीच आहे, खालील बाजूला आहे का? नाही. Cancel, cancel. आता पहा हा एल आहे आणि ही रेष या ठिकाणी सरळ आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी हे आपलं या ठिकाणी उत्तर बरोबर असणार आहे. तर पहा या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की परीक्षेमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की गडबड घाई न करता व्यवस्थित जे आपलं उत्तर असेल ते उत्तर या ठिकाणी कन्फर्म करायचं आणि उत्तर काढताना आपल्याला एक एक ऑप्शन कट कट करत चालायचा, म्हणजे आपले उत्तर फास्ट या ठिकाणी येतील. ठीक आहे, तुम्हाला जर या ठिकाणी हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर इतर विद्यार्थ्यांना पाठवा. आपण या ठिकाणी भेटूया उद्या. मॉडेल पेपर या ठिकाणी आपण 4 नंबरचा उद्या घेणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर या चॅनलवर तुम्हाला 2018 ते 2025 पर्यंत नवोदयचे झालेले जे पेपर आहेत त्या पेपरमधील सर्व गणिते, त्यानंतर मराठी भाषा आणि बुद्धिमत्ता हे तिन्ही विषय या ठिकाणी आपण सर्व स्पष्टीकरणासहित याच चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांनाही पाठवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.